गेल्या पाच वर्षात Kolhapur जिल्ह्याला विकासाच्या दिशेनं नेण्याचा आपण प्रामाणिकपणे प्रयत्न केला. आता पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाला बळकटी देण्यासाठी करवीरकर जनतेनं आपल्याला साथ द्यावी असं आवाहन प्राध्यापक संजय मंडलिक यांनी केलं. आज खासदार dhananjay mahadik, राज्य नियोजन मंडळाचे अध्यक्ष राजेश क्षीरसागर यांच्यासह पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत राजारामपुरी आणि शाहूपुरी परिसरात पदयात्रा काढण्यात आली. त्यावेळी ते बोलत होते.
लोकसभेसाठी महायुतीचे उमेदवार प्राध्यापक संजय मंडलिक यांच्या पदयात्रेचं नियोजन केलं होतं. राजारामपुरी माऊली पुतळ्यापासून पदयात्रेला सुरुवात झाली. प्राध्यापक मंडलिक यांच्यासह खासदार dhananjay mahadik, नियोजन मंडळाचे कार्याध्यक्ष राजेश क्षीरसागर, भाजपचे महानगर अध्यक्ष विजय जाधव, प्रदेश सचिव महेश जाधव, राहुल चिकोडे, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख सुजित चव्हाण, माजी महापौर दीपक जाधव, मुरलीधर जाधव, माजी उपमहापौर विलास वासकर, संदीप कवाडे यांच्यासह शिवसेना आणि भाजपच्या पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत पदयात्रा काढण्यात आली. माऊली पुतळ्यापासून मारुती मंदिर, राजारामपुरी मुख्य रस्ता, मातंग वसाहत, बागल चौक, शाहूपुरी पाचवी गल्ली आणि भाजी मंडई मार्गे शहाजी लॉ कॉलेजजवळील मंडलिकांच्या प्रचार कार्यालयाजवळ पदयात्रेची सांगता करण्यात आली. पदयात्रेदरम्यान अनेक ठिकाणी महिलांनी उत्स्फूर्तपणे प्राध्यापक संजय मंडलिक, खासदार dhananjay mahadik यांच्यासह नेत्यांचं औक्षण करून शुभेच्छा दिल्या. शाहूपुरीमध्ये धनुष्यबाणाच्या आकाराची लक्षवेधी रांगोळी रेखाटण्यात आली होती. ठिकठिकाणी नागरिक, व्यापारी आणि महिलांशी संवाद साधत प्राध्यापक संजय मंडलिक यांना विजयी करण्याचं आवाहन करण्यात आलं. यावेळी शिवसेना आणि भाजपचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.